श्री स्वामी समर्थ. नमस्कार माझा सर्वांना, आणखी एका न्यू व्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आणि कालच मी रात्री सासवडला आली माहेराहून, तर खूप दमली होती, त्याच्यामुळे काही शूट नाही केलं काल. आणि हे बघा स्वामिनी खूप त्रास देते, व्लॉग नाही शूट करू देत. तर आता वाजलेत सकाळचे साडेनऊ. आज जरा लेट झालं उठायला. बघा पसारा आमच्या घरामध्ये, हिच्या पप्पांनी खूप पसारा करून ठेवला. आता मी दोन तीन दिवस गेले होते ना, त्याच्यामुळे मग काय झालंय, माणसांचं कसं असतं माहिती आहे ना, तर ते जागेवरचं जागेवर काही ठेवत नाही. आणि खूप पसारा झालाय किचन वट्यावर, सगळीकडेच पसारा करून ठेवलाय माणसांनी. तर आता मी पसारा आवरते. आणि आज आहे शिवजयंती, तर शिवजयंतीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. स्वामिनी त्यांना शुभेच्छा दे ग शिवजयंतीच्या. बोल ना बाळा, नाही बोलायचं. आलो आहे आमची स्वामिनी बदमाश. बस किती लाड करणार मम्मीच्या, फक्त व्हिडिओमध्येच करायच्या आणि तसे मारायचे मम्मीला, आहे ना. कर त्यांना बाय का लांकीच दे. वटा आमचा कसा छान सजून ठेवलाय माझ्या नवऱ्याने. तर आता मी फटाफट आवरून घेते, नाश्ता वगैरे करते आणि मग बघू त्याच्यानंतर. चाललाय आमचा विचार देवदर्शनाला जायचं वीरला, कारण की आता तेवीस तारखेपासून तिथे खूप गर्दी होणार आहे. रस्त्याने पण खूप गर्दी असते तिथे, कारण की रस्त्याने म्हणजे पायी चालतात ना लोक, त्याच्यामुळे. तर मला जायचं होतं दर्शनासाठी, तर मी यांना बोलले की चला आज आपण जाऊन येऊ. तर बघू आता हे नेतात का नाही, तसं तर नाही बोलले मला, तर पण मी त्यांना बोलले नंतर की खूप गर्दी असती, मग आता तेवीस तारखेपासनं यात्रा चालू होणार आहे, तर तरी आठ दहा दिवस असती, म्हणजे लग्न असतं तिथे देवाचं. तर बघू मग आता नेतात का नाही. तर चला मी घेते आता फटाफट आवरून आणि नंतर बोलते.
तर फायनली
कन्फर्म झालेलं आहे की मी वीरला जाणार आहे दर्शनासाठी, कारण की नंतर खूप गर्दी असते त्याच्यामुळे. आणि आता खूप एक वाजलाय, दीड वाजला, एक पण नाही, आणि ते लांब आहे थोडं सासवडपासून. तर चला मी निघते आता, जाते लवकर, आणि तुम्ही पण या दर्शनाला. तर चला मग ब्लॉग कंटिन्यू करा. मी आणि माझी सिस्टर, माझे हजबंड, माझी मुलगी आणि माझे सासरे आम्ही जाणार आहे वीरला. तर आत्ता निघालो आहे आम्ही वीरसाठी. बाहेर येऊन थांबलोय, पण माझे हजबंड जागेवर नाही येत. मला बोलले मी खालीच आहे आणि गायब आहेत इथून.
केस बघ माझे किती घाण झाले स्वामिनी. स्वामिनी.
तर बाबा तिथे प्रसाद घेण्यासाठी आत जात आहे आणि आम्ही आता मंदिराच्या आत आलेलो आहे. मुख्य दरवाजावरून नाही आलो आम्ही आत. तर बघा किती सुंदर हे प्रसिद्ध प्रसिद्ध मंदिर आहे.
छोटंच आहे पण किती मस्त.
खरंच आज म्हणजे मला खूप भारी वाटते. आता माझी इच्छा झाली पूर्ण मंदिरामध्ये येऊन, खूप इच्छा होती दर्शनासाठी यावं वीरला, तर ते आज पूर्ण झाली. तर चला आम्ही सगळे आता दर्शन घेतो आणि तुम्ही पण सगळे या दर्शनाला. हे खरंच खूप प्रसिद्ध मंदिर आहे, तर तुम्ही पण दर्शन घ्या. स्वामिनीला खूप आवड आहे दर्शनाची. बघा कशी दर्शन घेते मस्त. तर आता आम्ही आत प्रवेश घेतो आणि आज खूप गर्दी कमी आहे, तर लवकर दर्शन होतील. बघा इथे या मंदिरामध्ये पूर्ण असं म्हणजे गुलाल, इथं म्हणजे गुलालाला मान्यता आहे. इथं त्यांच्या अंगावर म्हणजे असं गुल गुलालाचा वर्षाव होतो. तर चला बाबा आता इथे गुलाल वगैरे टाकतात मंदिरावर. आणि खूप सत आहे या देवामध्ये. खूप दुरून दुरून या देवळामध्ये लोक येतात दर्शनासाठी. आणि आता यात्रा जवळ आली म्हटल्यावर काम चालू आहे मंदिराचं. आत आतमध्ये फोटो नाही काढू देत आणि शूट पण करू देत नाही, पण जेवढं झालं तेवढं मी करण्याचा प्रयत्न करते. तर बघा गर्दी खूप कमी आहे आणि इथे त्यांचा देवाचा इथे घोडा असतो ठेवलेला, तर त्याला कर कलरिंग चालू आहे म्हणून असं साईडला त्यांनी पॅक केलेलं आहे. आत कलरिंग चालू आहे त्याला. आणि हे बघा हे परत इथे लावलेली आहे, पूर्ण चांदीची आहे. इथे जे पावले आहेत ते पण चांदीचे आहे आणि तिथे एक दानपेटी आहे, त्याच्यामध्ये आपण दान करू शकतो आपल्या परीने जेवढं होईल तेवढं. तर बघा दोन तीनच लोक आहे, नाहीतर एवढी गर्दी असते की पाय टाक.
अहो तिला बघ. स्वामिनी इकडे बघ, कुठे चालली तू? नाही येत ना, सुट्टी नाही येत. ए स्वामिनी चढू नको त्याच्यावर.
स्वामिनी बघा पूर्ण देवळामध्ये चांगली पळते. तिला म्हटलं फोटो काढू दे तुझे, तर फोटो काढू देईना मुलगी. बघा कशी पळवते मागे मागे. खूप मजा येते तिला खेळायला.
ऐ चल स्वामिनी चल. अरे स्वामिनी मस्ती खोर, चला जायचं का? इकडे बघ ना.
बघा हा सरळ रोड जातो ना, तर या सरळ रोडनी मुख्य दरवाजा येतो आणि हा हॉल आहे, इथे पण आपण पार्किंग वगैरे करू शकतो. तर आम्ही आता इथे बघा घरी जाण्यासाठी निघालेलो आहे. इथे बघा समोर बाबा आणि सिद्धी एका गाडीवर आहेत आणि मागे आम्ही आहे, स्वामिनी, मी आणि तिचे पप्पा. तर चला मग.
ओ तू काय, हे बघ स्वामिनी इकडे बघ, हे पिलू हे बघ, ओ हे बघ, ए हा मार त्याला मार.
तर मंडळी आता आम्ही इथे जेवण केलं आहे आणि पेट्रोल संपलं गाडीमधलं, तर दुसरी गाडी आहे त्याच्यामधलं माझे हजबंड पेट्रोल काढतायत आता. इथे दुर्गा माताचं मंदिर आहे बघा, गेट लावलेला आहे दरवाजा. तर इथे बसलोय जेवायला, म्हणजे जेवण झालंय. तर जेवणामध्ये मी वरण भात आणि गोबीची भाजी आणि चपाती आणली होती, बस एवढंच आणलं होतं. तर आता आम्ही निघालोय घरी. आता इथून घर आमचं काय पाच दहा. स्वामिनी जय जय आहे ना बाळा ते. ए पापा सिद्धी सिद्धी चाल.
तर मंडळी आता वाजलेत रात्रीचे साडेदहा आणि मला आत्ता वेळ मिळाला आहे, कारण की खूप कामं होती ते मी वीरवरून आल्यानंतर पूर्ण केली आणि थोडा आराम पण केला. ते खूप लांब आहे सासवडवरून, तरी एक तास लागतो जाण्यासाठी आणि फार उशीर झाला होता जाण्यासाठी. आम्ही इकडून निघालो होतो दोनला, तर पाच वाजेपर्यंत आलो आम्ही, कारण की लवकर लवकर आटपलं मग आणि लवकर गेले. म्हणजे यांचं चालू होतं मागं पुढे जायचं की नाही जायचं, तर मग ठरवलंच की जायचं म्हणून, कारण की आत्ता तेवीस तारखेपासून वीरची यात्रा सुरू होणार आहे, म्हणजे तेवीस तारखेपासून म्हस्कोबाचं लग्न सुरू होणार आहे. तर ते चालतं पंधरा दिवस, त्याच्यामुळे मग खूप गर्दी असते रस्त्यांनी, जागा नसते थोडी पण जाण्यासाठी, तर गाडीने तर जाऊच शकत नाही. खूप दुरून दुरून लोकं येतात तिथे दर्शनासाठी, कारण की तिथे खूप अशी मान्यता आहे, ते खूप प्रसिद्ध देवस्थान आहे आणि त्या देवामध्ये खूप सत आहे. तर खूप दुरून दुरून लोकं येतात तिथे दर्शनासाठी. आणि मग आम्ही मग स्वा स्वामिनी राहत नाही ना, त्याच्यामुळे मग आम्ही ठरवलं की आपण आधी जाऊन यायचं. तर आम्ही गेलो आणि काहीच गर्दी नव्हती, आमचं खूप लवकर अगदी पाच मिनिटातच दर्शन झाले. आणि मग त्याच्यानंतर तिथं एक तास बसलो मंदिरामध्येच आणि स्वामिनीला पण खूप छान वाटत होतं तिथे. स्वामीला तर स्वामिनीला तर खूपच देवाच्या म्हणजे मंदिरामध्ये गेल्यावरती एक वेळा गेली तर लवकर बाहेर येत नाही, तिला काय काय माहिती, तिला म्हणजे असं मंदिरामध्ये खूपच करमतं स्वामिनीला. तर मग त्याच्यामुळे आम्ही तिथे एक तास थांबलो तिच्यामुळे. आणि मग ते म्हणजे रस्त्यानी पूर्ण जंगलच आहे ना, त्याच्यामुळे म्हटलं की आता निघावं. आणि मग फायनली आम्ही तिथून निघालो आणि मग रस्त्याने मग भूक पण लागली होती, तर मी डबे सोबत नेलेच होते. मला पण असं वाटत होतं की तिथे म्हणजे नाही का वीरच्या यात्रेला जावं, तिथं म्हस्कोबाचं म्हणजे ते लग्न असतं, प फार ते म्हणजे आता तेवीस तारखेपासून चालू होणार तर पंधरा दिवस असतं वाटते. तर मला ते सगळं बघायचं होतं, पण ते तर आता इम्पॉसिबल आहे, कारण की माझी मुलगी आता छोटी आहे, त्याच्यामुळे नाही मी करू शकत. बघू आता नेक्स्ट टाईम.
जर झालं तर देवाच्या कृपेने. पण जाऊ द्या, माझं छान दर्शन झालं आणि आता मला करमते, कारण की माझी खूप इच्छा होती तिथे जायची, देवदर्शन करायची. माझा नेक्स्ट टाईम होता हा, पण ठीक आहे, चांगलं झालं सर्व. तर मी पण खूप दमलेली आहे आता. आणि आजच्या ब्लॉग व्हिडिओमध्ये एवढंच. आणि जर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. धन्यवाद आणि भेटूया लवकरच नेक्स्ट ब्लॉगमध्ये.